स्टार्ट. हळू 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 हळू. अखिल, अखिल is winner. हा, चला, इकडे सृष्टी पुढे आहे, इकडे विहान पुढे आहे. परत फिरून तेच पहिल्यांदा यायला पाहिजे. सुरू सुरू. पुढे या, पुढे. Very good, very good. हळू हळू पडतील. पुढे या मुली, मुली पुढे या. सृष्टी पुढे आहे आणि इकडे कोण पुढे आहे? विहान, विहान आला, विहान आला. व्हेरी गुड, मुलं विजयी. टाळ्या.
Students, we are going to learn climb with action, playtime. One, two, three, start. Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Up the ladder and down the slide. Up the ladder and down the slide. A merry-go-round, let's take a ride. A merry-go-round, let's take a ride. Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Here's a swing, go to and fro. Here's a swing, go to and fro. Bounce the seesaw high and low. Bounce the seesaw high and low. Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb.
Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Fun time, play time, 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 fun time, play time. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. रानगवताची फुल तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुल तीन केसात माळली. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली. वडपारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल्लं लाल झालं तोंड. अहो हसता हसता मऊ गवतात लोळली. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली. डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटान चाली अंगत नेटान, ढोल ढगांचा वा नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली.